अरे बापा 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 बापा, धनाजी, नेमकं कुठं आलो म्हणायचं आपण?
सरदार, 21व्या शतकात.
अरे वा, मग ज्याच्यासाठी आपण रक्त सांडलं ती प्रजा नेमकी कशी म्हणायची?
कशी काय म्हणायची? अव राजा असत तर एकेकाची मुंडकी छाटली असती, तोफे पुढे देऊन उडवला असता एकेकाला.
अरे ते कसं काय?
अव इथल्या लोकांना कुणाचं बी काय घेणं देणं नाही. जो तो फक्त आपल्या कामाचं आणि आपल्या मनमर्जीचं पाहतो या.
अरे नेमकं म्हणायचं तरी काय तुला?
म्हणायचं काय, कप्पाळी मोठा चंद्रकोर, हे भली मोठी दाढी, कानात बाळी, गळ्यात रुद्राक्ष, हातात कड.
<laughs> अरे चांगलं आहे की मग.
चांगलं आहे, पण यांचं फक्त दिखाव्यासाठी. ते ते काय म्हणते ती इंस्टाग्राम, फेसबुक इकडं फोटो टाकण्यासाठी. मुळात आई बहिणीचा आदर नाही. शिवरायांचं नाव वाठावर आहे, पण त्याच तोंडात गुटखा, मावा, गायछाप, दारू आणि नुसत्या शिव्या.
छी छी छी, काय म्हणतोस?
सरदार, आपल्या राजांनी एका शत्रूच्या स्त्रीला आईचा सन्मान देऊन तिची चोळी बांगडी केली. आणि आजकालची पोर अहो स्वतःच्या मित्राच्या बहिणीवर वाईट नजर पाहते. अहो सरदार, खरं सांगतो या. आणि अजून तर गोरगरिबांना अन्नदान वस्त्रदान बी करतात.